नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या युट्यूब चॅनलवर तर आज आपण शिवातल्याला घेऊन चाललेलो आहोत पिकनिकला झोपलेली आहे ती मागे फिरायला बाहेर पडलो किती झोपून जाते आणि लोकेशनला पोहचलो की, लोकेशन पो की डायरेक्ट जागे होती ही तिची खासियत आहे आता आमचा प्लॅन ना आहे नारायणपूरला जायचा पण जर वाटत आम्हाला वाटलं तर आम्ही केंदकावड्याच्या बालाजीला पण जाणार आहोत तर स्टेट येऊन पाहत राहा आम्ही कुठे कुठे जातो आणि काय धमाल करतो तुम्हाला लोकेशनची माहिती सुद्धा देऊ आपल्या ब्लॉग मध्ये तर कंटिन्यू पाहत राहा मित्रांनो पुरंदरच्या पायथेला तर इकडे थांबलेलो आहे इथे गाडी लावलेली आहे आणि चिंचेच्या झाडाखाली आम्ही एक असं बसलेलो आहे इथे आम्ही टिफिन खाणार कस आलं कस घेऊन आले पप्पा मम्मी कुठे घेऊन आले खड तर ही आज आमची पिकनिक आहे मला वाटतं लग्नानंतर आम्ही असं पहिल्यांदाच बसलेलो आहे जेव्हा पाच वर्षामध्ये है ना एक नंबर वाटत मित्रांनो एक नंबर म्हणजे आठवड्याला किंवा महिन्याला एखादी अशी झालीच पाहिजे पिकनिक आता आम्ही करणार आहे असं दरवेळेस आमच्या छोटीसाठी अजून वेळ गोष्टी तुम्हाला पाहायला भेटतील आता हे पोटभर खाऊन घेतो लय मस्त भाजी झालेली माझी आवडीची भाजी आहे मेथीची भाजी Bye bye. jepun sure Ah, tuh jepun Berarti kasih kehendak mengenai nata Kayak I miss so Udah. पल्ली असते की घालून पल्ली असते पार्किंगला गाडी लावून आता आम्ही निघाले तुम्ही पाहू शकता बघा केवढी गर्दी आज तर तिकडे चपला काढून आता आपण चाललेलो आहोत अकमधी गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु महेश्वरः गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नम होई रे मना निर्भय होई रे मना प्रचंड स्वामी बळपाशी मित्रांनो बरीच गर्दी असल्यामुळे आम्ही लायनीला नाही थांबलो कारण की शिवाज्ञा सोबत आहे त्यामुळे आम्ही लायनीला नाही थांबलो पण दर्शन झालेलं आहे आमचं मला थोडा प्रेफरन्स देऊन मालक्यामुळे आमचं दर्शन झालेलं आहे आता आम्ही पलीकडच्या मंदिरात चाललेलो आहे बाहर प्रसाद वगैरह भरत गोष्टी भेटता है, है। तो हो हो आदि देव शंकर तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह मेरा कर्म तू ही जान क्या बुरा है क्या भला?

比。

त्या एक मोठ्ठा दगड ठेवला होता बर का तो उचलायचा होता संतुलने उचलला होता हालतच नव्हता तो दगड मस्त होते किती छान आर्किटेक्चर वाटत बघ ना ते चंद्र सारखं एकदम प्रॉपर लिखेल राऊंड तर मित्रांनो खूप छान दर्शन झालेलं आहे दत्त मंदिरात गर्दी असल्यामुळे दर्शन आम्ही बाहेरूनच घेतलं बाहेरून म्हणजे गाभाऱ्यात जाऊन घेतलं तिकडे अलीकडे आणि शिवमंदिर असे त्याचं जे शिवमंदिर होत तिकडे आम्ही आज जाऊन घेतलं दर्शन गाभाऱ्यात तर खूप छान दर्शन झालेलं आहे आता पुढे आम्ही गेलो प्रति बालाजीला पण जाईल हो आता काय होतं जाता जाता रस्त्यामध्ये ते तुम्हाला आम्ही आपल्या ब्लॉक मध्ये स्टेट येऊन अजून संपलेला नाही ब्लॉक शिवण्याला भूक लागली त्यासाठी तिकडे कोपऱ्यामध्ये तिचं फिडिंग चालू आहे इकडून आम्ही केतकावळ्याला जाणार असा प्लॅन ठरलेला आहे तर पाहूया आता केतकावळ्याला च्या बालाजीला आपल्याला एंट्री मिळते का नाही म्हणजे उशीर झाले ऑलमोस्ट किती वाटत साडेपाच सहा वाजता पाहूया जर दर्शन घेता आलं तर वेल अँड गुड मित्रांनो वाटत आपल्याला एका शेतामध्ये मोर दिसलेले आहेत तुम्हाला पण दाखवतो मी खूप सारे होते इकडे पण होते इकडे पण होते इकडे मी आल्यावरती पळून गेले तर आम्ही एंट्री केलेली आहे बालाजीच्या मंदिराच्या इथे आता पाहूया आतमध्ये पार्किंगला गाडी लावून आम्ही <laughs> आज मध्ये जाऊन पाहतो काय होते चला हा धोका वगैरे का तुम्हाला चला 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 पटकन गाडी पार्किंग साठी मोठी जागा दिसते बघा टू व्हीलर साठी आणि त्या साईडला फोर व्हीलर पार्किंग आहे बरंच मोठं पार्किंग आहे पण पार। गोळ्याच्या बरेच स्टॉल दिसायला लागले तिकडे खाऊचे पण स्टॉल आहेत पाहू शकता वगैरे नको हे आल्यावरती पहिलं दर्शन घेऊन येतो शिवाय इथे काय करणार आता प्रतिबालाजीला खेळायला सुद्धा आहे वाटतं आपण बघू बरं का मज्जा करायची ते पण मंदिरात जाण्यापूर्वी चप्पल आणि बोट त्यात काढावे लागतात आणि आय थिंक कॅमेरा आणि मोबाईल ठेवण्याचे ठिकाण इथे समोर हो आहे आतमध्ये कॅमेरा किंवा मोबाईल घेऊन नाही जाऊ देऊ चला आता आम्ही चालेलो आहोत चप्पल काढायला मित्रांनो दर्शन झालेलं आहे आणि एक नंबर म्हणजे विदाउट मोबाईल दर्शन घेणं एकतर आम्ही विदाउट मोबाईलच घेतो जेव्हा ब्लॉगिंग करायचं असेल त्यावेळेसच एक नंबर दर्शन झालं कोणाच्याच हातात फोन नव्हता सगळेजणं एकदम भक्तिमय वातावरणात तल्लीन झाले होते आणि मी सुद्धा त्यात एकदम मंत्रमुग्ध झालो होतो आणि मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ ठेवलेला आहे एक नंबर म्हणजे एक नंबर मानलं पाहिजे लोकांना या शिवाज्यांनी पण दर्शन घेतलेलं आहे छान छान आणि प्रसाद पण खाल्लेला आहे आता आम्ही इकडून निघालेलो आहोत जत्रेला काहीतरी आहे तिकडे झोका वगैरे आहे तिकडे निघालेलं होतं चपला राहिला की जत्रेला आलं का तर वाटतच नाही कोणच नाही जत्रेत हो आता ह्याच्यात पण कोण आहे का नाही शिवजनासाठी आम्ही आलो होते इथं पण शेवटण्याच झोपले बघा म्हटलं खेळ वगैरे हे झोक्यात बसल तिकडे रेल्वेमध्ये बसल पण बघा झोपली ही आणि तुझं काय मत होत एवढं लांब चालत आलो सगळं वाया गेलं एक चपाती जिजली माझी हा का चला नारायणपूरचं पण नारायणपूरचं पण नारा दर्शन झालेलं आहे प्रति बालाजीचं पण दर्शन झालेलं आहे खूप मस्त दिवस गेला आज छान पैकी एकदम छान शेतात बसून आम्ही जेवण सुद्धा केलं एक नंबर वाटलं सगळं आता निघालो आम्ही घराच्या दिशेने तू आता घराकडे जाताना अजून काय गोष्टी घडतात का तुम्हाला दाखवतो शिवात्ञा फुटलेली आहे आमची हा तर इकडे चहा पहिला थांबलेलो होतो आम्ही आत्ता घरी जाताना थंडी आहे मित्रांनो खूप सारी थंडी आहे आत्ता जाता जाता आमच्या घराच्या इथे फसल्या आहे तर तिथनं जेवसाठी पावडर संपली होती ती घेतलेली आहे आणि अशा प्रकारे आमचा आजचा दिवस संपलेला आहे ब्लॉक पण संपवत आहोत मला जर आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि चिवच्या चॅनलला पण सबस्क्राईब करा ए चिव है ना मन सबस्क्राईब करा मम्मी म्हणून चला बाय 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 बाय